मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहून तुम्ही देखील म्हणाल की क्या गुंडा बनेगा रे तू. होय मित्रांनो, चोरी करायला आला आणि स्वतःच फसला. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक तरुण बाईक घेऊन चोरी करण्यासाठी आला होता. त्या तरुणाने रस्त्याच्या कडेला बाईक लावली आणि ATMमध्ये गेलेल्या तरुणाची तो बाहेर वाट पाहत होता. ATMमधून एक व्यक्ती आपल्या हातात नोटा घेऊन बाहेर आला आणि फोनवर बोलू लागला. त्या व्यक्तीला फोनवर बोलण्यात रमून या चोराने त्याच्या हातातील नोटा हिसकावल्या. नोटा हिसकावून तो चोर आपल्या बाईककडे गेला, मात्र त्याच्या पाठोपाठ तो व्यक्ती धावत आला होता. त्या चोराने आपली बाईक तिथेच ठेवली आणि तिथून पळ काढला. चोर तर पळाला, मात्र तो व्यक्ती हुशार होता. त्याने त्याचा पाठलाग नाही केला. तो परत मागे आला आणि त्या चोराची बाईक घेऊन तिथून निघून गेला. यानंतर चोराकडे मात्र पस्तावण्यावाचून कोणता पर्यायच नव्हता. आता या चोराला नोटा चोरल्या त्याचा आनंद नसेल, मात्र आपली बाईक गेली त्याचा दुःख जास्त असेल. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.